नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Rani's Kitchen and Vlogsमध्ये. आज आपण बनवणार आहोत नवीन अशी रेसिपी. रेसिपीचं नाव आहे मटणाचं सूप. तर चला रेसिपी बघूया आपण. तर इथं हे मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, बारीक तुकडे करायचे, स्वच्छ धुवून घ्यायचं. सोबतीला इथं कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि बाकीचे जगभरातले मसाले एवढं साहित्य आपल्याला इथं लागणार आहे. सुरुवातीला आपण लसूण ठेचून घेऊया. लसूण हा ठेचून घ्यायचा, नंतर बाकीची कृती करूया. आता लसूण इथं ठेचून झालेला आहे आपला. आता आपण मटण घेणार आहोत आणि मटणाला हा लसूण जो ठेचलेला आहे तो व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची. मी अगोदर रेडीमेड पेस्टच वापरत होती, आता ती बंद केलेली आहे. तर आता लसूण ठेचून झाला. आता इथं मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं. तर त्याला आलं लसणाची पेस्ट लावून घ्यायची आहे, थोडीशी हळद लावायची, थोडंसं मीठ म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही इथं दही पण लावू शकता मटणाला, पण मी असं काही लावलेलं नाही आहे. मी फक्त आलं लसणाची पेस्ट, मीठ आणि हळद एवढंच लावलेलं आहे. आणि आता आपल्याला पुढची कृती करायची आहे. आता हे लावून ठेवायचं साधारण 15-20 मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास ठेवू शकता तुम्ही. तोपर्यंत बाकीची तयारी करेपर्यंत हा एवढा वेळ होऊन जातो. तर आता मी इथं लावून घेते आणि नंतर मग पुढं भेटते. आता मी व्यवस्थित असं हे लावून घेतलेलं आहे. आता मी बाजूला ठेवून देणार आहे. आता आपण फोडणी करूया. तर फोडणीसाठी मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला कढीपत्ता आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा लालसर भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो लवकर मऊ पडण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकतात, म्हणजे तो लवकर मऊ पडतो. तर इथं बघा, आता कांदा भाजून घेते मी, नंतर मी टोमॅटो टाकणार आहे. कढीपत्ता ऑलरेडी टाकलेला आहे, चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात मटण ॲड करायचं आहे. तर आता मी हा सुरुवातीला अगोदर तर भाजून घेते आणि मग आपण पुढची कृती करूया. आता इथं कांदा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. मी इथं टोमॅटो ॲड केलेला आहे. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचा हा. आणि या स्टेजला इथं आपल्याला मटण ॲड करायचं आहे. तर आता मी याच्यात मटण टाकून घेणार आहे. हळद आपण अगोदरच मटणाला लावलेली आहे, त्याच्यामुळे आता नाही टाकली तरीसुद्धा चालते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता इथं. आता बघा, मी मटण सर्व ॲड केलेलं आहे. परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गरम पाण्याचा वापर करायचा आहे. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, नाहीतर चव बिघडू शकते. तर मी इथं आता बाजूच्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. ते मी इथं गरम पाणी इथं ॲड करते. आता कितपत पाहिजे आपल्याला त्यानुसार इथं पाणी कमी जास्त तुम्ही टाकू शकता. मी तर एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. आता मीठ आपण मटणाला लावलेलं आहे, पण इथं आपण पाणी टाकल्यामुळे आता थोडंसं मीठ आपल्याला अजून ॲड करावं लागेल. आणि सगळ्यात शेवटी इथं आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला टाकला की त्याची चव खरंच खूप छान येते. नक्की या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करा. रेसिपी साधी, सिंपल आणि झटपट होणारी आहे.
आता इथं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला साधारण 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, पाहू शकता इथं मस्त इथं आपलं मटणाचं सूप रस्सा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी जर का आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.